INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव शहरातील श्रद्धा कॉलनीमध्ये राहणाऱ्या नारायण नेवे यांनी आपल्या घरगुती गणपतीसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्याची प्रतिकृती उभारून आरास साकारलीय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा यादीत जाहीर करण्यात आल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य जगमान्य झाल्याचं शिक्कामोर्तब झाल्याचं दिसून आले. महाराष्ट्राच्या कर्मभूमीत आपले हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे पुढच्या पिढीला माहीत व्हावे यासाठी जळगावमधील रहिवासी असलेल्या नारायण नेवे यांनी आपल्या घरगुती गणपतीची आरस करताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या किल्ल्याची प्रतिकृती साकारलीय. त्यांची ही किल्ल्याची आरास परिसरात लक्षवेधी ठरलीय.
वर्षापासून आमच्या नेवे परिवारामध्ये गणपतीची स्थापना होत आहे आणि दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही आरास तयार करतो. परंतु महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा मिळाल्यामुळे आम्हाला, आमच्या परिवाराला असं वाटलं की आपण पण एखाद्या किल्ल्याचा आरास करावी आणि त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्री माणसाच्या, प्रत्येक हिंदू माणसांच्या हृदय म्हणजे महाराज महाराज आहेतच, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु महाराजांच्या किल्ले चे आरास केल्यानंतर परिसरातील प्रत्येक व्यक्तीला त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे आणि हळूहळू परिसरातील लोकं सगळे पाहण्यासाठी येत आहे. तरी मला असं वाटतं की बुवा शहरातील किंवा इतर आजूबाजूच्या लोकांनी जर याची प्रेरणा घेतली तर याचा पुढे मुलांना, आपल्या येणाऱ्या पिढीला याचा खूप फायदा होईल.
आमच्या इथे श्रद्धा कॉलनीत नेवेदादांकडे गणपतीची मूर्ती स्थापना केलेली आहे. तर ती शिवनेरी किल्ला म्हणून त्यांनी ती सजावट केलेली आहे. तर मला असं वाटतं की लहान मुलांना सगळ्यांना माहिती पाहिजे की किल्ल्यांची आता सध्या बऱ्याच जणांना किल्ले माहीत नाही आहे आणि त्या किल्ल्यांची रा राखण केली गेली पाहिजे आणि सगळ्या मुलांना कळलं पाहिजे की बुवा किल्ला काय आहे, काय असतो. म्हणून हा शिवनेरी किल्ल्याचं इथे सजावट केलेली आहे. अशी सुंदर अशी सजावट केलेली आहे.